नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरापासून 3.5 किलोमीटर अंतरावर असलेले पुरातन काळापासून सिद्धपीठ पंचतत्व हनुमान मंदिर भादेश्वर धाम या ठिकाणी दर मंगळवार व शनिवार रोजी संध्याकाळी 7 वाजता हनुमान चालीसा पठण, आरती व महाप्रसादाचे आयोजन केलेले असते. सिद्धपीठ पंचतत्व हनुमान मंदिर भादेश्वर धाम याबाबत आख्यायिका असेही सांगितले जाते की हनुमान दादांची स्थापना होऊन 1200 वर्ष लोटले गेले आहे असे भाविकांकडून बोलले जाते, तर कोणी 700 वर्ष पूर्ण झाले असल्याची चर्चा देखील होत असते. मंदिराजवळ पहिले पिंगाणा गाव होते, तर काही कारणास्तव पिंगाणा गावाचे शहादा शहराजवळ स्थलांतर झालेले आहे. त्यावेळी गावकऱ्यांनी बैलगाडीच्या सहाय्याने हनुमान दादांना सोबत घेऊन गेले होते. मात्र तेथे न थांबता एका रात्रीतूनच हनुमान दादांची मूर्ती आहे त्या जागेवर पुन्हा येऊन बसलेली दिसून आली. सिद्धपीठ पंचतत्व हनुमान मंदिर भादेश्वर धाम शहादा शहरापासून पश्चिमेला 3.5 किलोमीटर अंतर, तर भादा गावापासून पूर्वेकडे अर्धा किलोमीटर अंतरावर असलेले जागृत देवस्थान म्हणून ओळख आहे. या ठिकाणी आजपर्यंत कोणत्याही ट्रस्ट अथवा समितीची नेमणूक नाही. नवसाला पावणाऱ्या हनुमान दादाचे स्थान हे दिवसेंदिवस प्रचलित होत चाललेले आहे. दर मंगळवार व शनिवार रोजी संध्याकाळी 7 वाजता हनुमान चालीसा, महाआरती व महाप्रसादाचे आयोजन आयोजकांकडून करण्यात आलेले आहे.
जय श्रीराम, सीताराम.
तरी बहुसंख्येने लाभ घ्यावा असेही आवाहन आयोजकांकडून करण्यात आलेले आहे.
श्री सिद्धपीठ पंचतत्व हनुमान मंदिर भादेश्वर धाम सर्वात प्राचीनकालीन मंदिर असून आजच्या स्थितीला या मंदिराचा इतिहास सांगणंसुद्धा आपल्याला अवघडच जाईल. आणि आपल्या या भादेश्वर धाम या मंदिरावर दर मंगळवारी, दर शनिवारी भक्तजन येतात, इथे नवस करतात व या भक्तांच्या पूर्ण नवस पूर्ण होतो. आणि दर मंगळवारी आणि दर शनिवार मंगळवारी आपल्या भादेश्वर धाम इथे भंडाराचे आयोजन केलं असतं. आणि चैत्र पौर्णिमा हनुमान जन्मोत्सवाच्या वेळेस इथे हा मोठा महाभंडाराचा कार्यक्रमसुद्धा आयोजित केला जातो.
सांगत आकत बो खूप जुना म्हणजे पिंगाणा गया, पिंगाणा ती या ती पिंगाणा ली गयात, पिंगाणा ती अकू रात रात परत इदी आधी करीन पण ताना बसना शेवट तीन जागा पे येईनच बसना. बाधावाला लोकसला बी मालूम, पिंगाणावालासला बी मालूम, एवढा शहादा तालुका बट्टा मालूम.
कसला वर्ष म्हणत बाबा?
खूप वर्ष वय गयत म्हणजे 700 उच्च होईल अशा आमनं बटा पूर्व आप तर येणं तर आमला बी मालूम पडता गया.
अंदाजे काय सांगता येईल का कितला वर्ष आहे?
त्या म्हणजे सहा तर धरा तुम्ही, सहा बिलकुल असं सहा पिढ्या. आणि 2018 बनलेलं आहे मंदिर.
येथे दर शनिवारी आणि दर मंगळवारी प्रसाद, महाप्रसाद आणि आरतीचा कार्यक्रम होत असतो. व या येथे भादेश्वर धाम येथे पंचकृषीतील भादे ग्रामस्थ, पिंगाणे ग्रामस्थ व शहादा शहरवासियांतील तमाम राम भक्त, हनुमान भक्त येथे येऊन महाप्रसादाचा कार्यक्रम करत असतात. तसेच हे जे हनुमान मंदिर आहे हे खूप अतिप्राचीन आहे. याला काही अतिप्राचीन इतिहास सांगितला जातो या मंदिराचा व भक्तांना पावणारा हा हनुमान आहे. हे भादेश्वर धाम आहे, हे खूप प्राचीन आहे व येथे येणारे भक्तगणांची जी इच्छा असते, इच्छा आकांक्षा असते, काही त्यांच्याने काही चुका झालेल्या असतात, तिथे माफी मागून त्यांना काही रोगबाधा झालेली असते, इथं नवस करून ते हे मारुती आहे तिथले, हे प्रसन्न होतात त्यांना आणि त्यांची इच्छा परिपूर्ण व फलित होते. व येथे येणारे सर्व जे भक्तगण आहेत त्यांच्या काही ना काही इच्छा असून जी इथे इच्छा मागली जाते ती सर्वस्व पूर्णच होते. असे भरपूरसे उदाहरणं आहेत. व इथले या मंदिराला जे सेवेकरी आहेत, इथले ग्रामस्थ बंधू व पिंगाण्यातील ग्रामस्थ बंधू व आमचा मित्र परिवार आहे शहाद्यातला, तो इथे येऊन सर्व काळजी करत असतं, या मंदिराची देखभाल करत असतं व आपल्या परिसरातील हे जागृत देवस्थान आहे हे सर्व लोकांना कळावं ही आमची एकच इच्छा होती आणि ते आपल्या माध्यमातून ते करणारच आहे. व इथले जे ग्रामस्थ मंडळी त्यांच्याही इथे खूप मौल्यवान वाटा आहे व आम्ही तर दुसऱ्या प्रभागातील आहेत, पण इथे त्या मंडळींच्या सहकार्य, तुमच्यासारखे मित्रमंडळींच्या सहकार्य करून या मंदिराची अशी व्यवस्थापना होत आहे. तर आपण सर्वांनी येथे शनिवारी किंवा मंगळवारी अवश्य दर्शनाला या व आपली जी इच्छा आहे, जी इच्छा आकांक्षा आहे, तुमच्या काही अडचणी असतील त्या या दादांना सांगा, हे दादा पूर्णच करतात. ही हे अतिप्राचीन मंदिर असून 600-700 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे, इथले ग्रामस्थ सांगतात. व आपण या सर्वांनी इथे येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा हीच आपल्याला आणि या दादांच्या आशीर्वाद. जय सीताराम. जय सीताराम.